ह्या ठिकाणी जवळजवळ आमच्या 2 पिढ्या गेलेल्या आहेत, आता माझी तिसरी पिढी चालू झालेली आहे.
आम्ही एकतर हँडिकॅप माणसं, आम्ही पाण्याला कुठं जायचं?
ते आली तरी आम्हाला घंटा कचरा टाकायला येईपर्यंत ती घंटागाडी गेलेली असते.
त्यामुळं महिला वर्गांना या ठिकाणी संध्याकाळी 7 नंतर येणे जाणे मुश्किलीचं होत आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या रणधुमाळीत आम्ही आलो आहोत थेट तुमच्या प्रभागात. रस्ता नाही झाला, कचऱ्याची दुरावस्था, पाणी हवंय, शहरात बदल हवा. नुकत्याच झालेल्या प्रभाग रचनेनंतर नागरिक विचारतील थेट प्रश्न आणि इच्छुक उमेदवार मांडतील आपलं व्हिजन. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. चला पाहूया कोण जिंकणार मतदारांचा विश्वास, कोण मांडणार खराब विकासाचा रोडमॅप. तुमच्यासाठी खास कार्यक्रम इचलकरंजी बोले, फक्त My Maharashtra वर, सत्य आणि सडेतोड माध्यम.
इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले या कार्यक्रमाला मिळत असलेला प्रतिसाद हा प्रत्येक मालिकेच्या भागातून वाढताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक 6 हा इतर प्रभागाप्रमाणेच मोठा प्रभाग आहे, मात्र या प्रभागातल्या समस्या इतक्या प्रदीर्घ आहेत आणि त्या वेळोवेळी न सुटत असलेल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 6मधला तिसरा भाग आम्ही लोकांच्या आग्रहास्तव प्रसारित करत आहोत, कारण या काही भाग असे आहेत की अजून त्या भागातली माहिती जनतेसमोर आलेली नाही. असाच एक प्रभाग क्रमांक 6मधील शांतीनगर जवळ असणारा आऊचा मळा म्हणून प्रसिद्ध असणारा, पूर्वी आऊचा मळा म्हणून थोरात चौक नंतर याच परिसराला ओळखायचे, नंतर याच्या आजूबाजूला वस्ती झाली आणि मग त्यांची नावं ओळखीत आली. मात्र आज हा आऊचा मळा काही लोकांना माहीत नाही, कारण आजूबाजूला एवढी वस्ती वाढली आहे आणि यांचा आवाज आजपर्यंत दबलेलाच आहे. तोच आवाज आपण आता काढणार आहे.
जठार ह्या ठिकाणी जवळजवळ आमच्या 2 पिढ्या गेलेल्या आहेत, आता माझी तिसरी पिढी चालू झालेली आहे. आणि या ठिकाणी जे घरफाळा येतो आहे तो कंबाईनमध्ये येत असतो आहे, त्यामुळं इथं घरफाळा आता तटत गेलेला आहे, जवळजवळ 11 लाखाच्या आसपास झालेला आहे. परवा आम्ही खवरे साहेबांनी आम्हाला सांगितलं, त्यामुळं आम्ही तिथं नगरपालिकेत गेलो, ते 5-5.5 लाखापर्यंत आता आणलेला आहे. पण त्यांचे असं म्हणणं आहे की बाबा एक रकमी ती रक्कम तुम्ही भरली पाहिजे. पण परिस्थिती अशी आहे की कोण कोणाचं ऐकणारच नाही आहे. त्यामुळं मी काय माझ्या मनात असा उद्देश आहे की प्रत्येकाचं विभागणी जर करून दिली, ज्याच्या त्याच्या वाटणीला येईल तो ज्याचं ते जाऊन भरून शकेल याबरोबर. आणि ही जी घरं वस्ती आहे, आता इतकी वर्ष आम्ही काढतोय पण आमच्या नावावर काही होत नाही, आणि ही नावावर होणे हे गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं.
हो, वैयक्तिक व्हायला पाहिजे प्रत्येकाने, म्हणजे प्रत्येकांच्या नावावर जेवढी घरं आहेत प्रत्येकांची, मग ते घर लहान असेल तर थोडा येईल, ज्या मोठे असतील तर त्यांचं जादा येईल, पण त्याप्रमाणे आमचं आम्हाला घरफाळा मिळायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नागरिक समस्या काय?
पाणी
पाणी पाणी येत नाही, 8 दिवसांनी पाणी येते. बोरचं पाणी पण जास्त वेळ नसते.
आणि महत्त्वाचं म्हणजे रस्ता पण नाही आहे आम्हाला.
परत मग
आमची घरं तिकडं वरती आहेत, त्यामुळे आम्हाला रस्ता पण नाही. एवढ्या एवढ्याशा जागेतनं आम्हाला यायला जायला लागते, लहान बोळ आहेत, आम्हाला रस्ता नाही आहे. लाईट वगैरे घ्यायची झाली, चावी घ्यायची झाली तर आम्हाला जागाच नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला ते कुठनं तरी सुविधा करून द्या. बाथरूमला, संडासला ड्रेनेज नाही आहेत, कचरा गाडी येत नाही, घंटागाडी येत नाही. ते आली तरी आम्हाला घंटा कचरा टाकायला येईपर्यंत ती घंटागाडी गेलेली असत्या. त्याच्यामुळे आम्हाला कचरा पण टाकायला जागा नाही. आणि कुठं नेऊन लांब टाकायचं म्हटलं तर इथं टाकू नका, तिथं टाकू नका, हा आणि प्रश्न आहेच. त्याच्यामुळे आम्ही कचऱ्याचं विल्हेवाट लावणार कशी, हा मोठा प्रश्न आहे.
फाळा सगळ्यांनी भरा म्हणून सांगतात. आम्ही वैयक्तिक भरायला गेलो की भरून घेत नाहीत. आणि चावी लाईट जर आम्हाला पाहिजे असेल तर फाळा पावती पहिला पाहिजे. मग आता फाळा पावती नसेल तर आम्ही चावी लाईट कसं घेणार? आम्ही एकतर हँडिकॅप माणसं, आम्ही पाण्याला कुठं जायचं? बोरला गेलं तर बोर बंद करा, आमच्या चावीला पाणी येत नाही, हे मेन शिव्यावर असं आहे खालच्या लोकांचं. मग आम्ही पाण्यासाठी कुठं जायचं? आम्ही चाव्या घ्यायच्या का नाही घ्यायच्या? फाळा पावती नसेल तर चाव्या कशा घ्यायच्या आणि लाईट कशी जोडायची? काय आम्ही अंधारात राहायचं? हा मेन प्रश्न आहे, तो कोण सोडवणार? आणि गटारी तर साफ होत्यात, पण ह्या गटारी बघा, ह्या गटारींची घाण काढायला कोण? आम्हीच ढकलून घालायला पाहिजे.
तर असा हा औचा मळा परिसर आहे. या ठिकाणी 14 गुंठ्यामध्ये ही लोकवस्ती बसलेली आहे आणि या लोकवस्तीमध्ये जवळपास 40 एक घर आहेत आणि प्रत्येकाचा जो घरफाळा यायला सेपरेट यायला पाहिजे तो आलेला नाही. घरमालकाने ते विभक्त करून दिलेले नाही आणि आता महानगरपालिकेकडून मूळ घरमालकाच्या नावावरती घरफाळा येतोय, तो 11 लाखाचा घरफाळा आत्तापर्यंतचा थकीत आहे आणि एवढी रक्कम एक रकमी तो घरफाळा भरावा असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे. मात्र या सर्व लोकांना तो एकत्रित घरफाळा तो गोळा करता येत नाही. यांचं म्हणणं आहे की आम्हाला सेपरेट आमची जागा जितकी आहे, जितक्या स्क्वेअर फूटची आमची जागा आहे त्याप्रमाणे आमचा घरफाळा हा विभक्त करून द्यावा आणि त्या पद्धतीने मग तो आम्ही भरतो. आणि याच्यामध्ये सुद्धा दंडाची रक्कम ही वाढत गेलेली आहे. दरवर्षी दंडाची आणि व्याजाची रक्कम ही वाढत गेली आहे, ती सुद्धा रक्कम महानगरपालिकेने कमी करून द्यावी असं या नागरिकांचं म्हणणं आहे. बरोबर आहे का? हां,
ओपन पीसचा सुद्धा ना, जो ओपन पीस राहिलेला आहे त्याचा सुद्धा घरफाळ्यात ते ॲड केले गेले. घरं कमी आणि जागा जादा असल्यामुळं घरफाळा त्याचा जादा मांडून व्याजाने द्यायला लागल्यात.
सर, त्यांनी आता काय केलेलं आहे, कमी केलेलं आहे आम्हाला 6 लाख काय 6.5 लाखापर्यंत व्याज ते सगळे ते दंड माफ केलेला आहे. पण आता 5,33,000 वर असं काहीतरी त्यांचा पूर्ण घरफाळा आलेला आहे. मग ते काय म्हणतात, तुम्ही आत्ता पहिल्यांदा ह्या टायमाला तुम्ही एक टाक भरा रक्कम ती, पण आता एवढ्या जणांच्याकडनं आपल्याला गोळा करता येणार आहे काय? कोणाकडे असणार कोणाकडे नसणार आहे. मग आमचा विषय असा काय आहे की नाही, आता जे समजा एक माझं घर आहे, माझ्या घरापुरतं मला जर काढून दिलं तर मी माझं भरू शकतोय, त्यांच्या घरापुरतं काढून दिलं त्यांनी त्यांनी भरू शकतील, असा आमचा विषय आहे. तर ते नगरपालिका प्रशासनाचा असा विषय आहे की तुम्ही एक टाक ह्या वेळेला रक्कम भरली पाहिजे, पण 5-5.5 लाख रुपये आम्हाला तर भरता येण्याची परिस्थितीच नाही आमची.
सगळ्यांच्या हातावरची पोटं असल्यामुळं एवढी रक्कम भरता येणार नाही.
सगळ्यांच्या हातावरची पोटं आहेत, सगळे कामाला जाणारे
हे एवढंच म्हणणं आहे. प्रशासनाने एवढं हातात घ्यावं.
तर आता यामध्ये लोकप्रतिनिधींनी आणि महानगरपालिका प्रशासनाने यामध्ये लक्ष घालून हे प्रकरण सोडवणं गरजेचं आहे. कारण दरवर्षीप्रमाणे यांचे जर घरफाळा असंच वाढत गेला तर याची रक्कम ना नगरपालिकेला मिळणार आहे, प्राप्त होणार आहे, ना या नागरिकांचा घरफाळा देण्यातून हे मुक्त होणार आहेत. त्यामुळे दोघांनी त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्यासाठी लोकप्रतिनिधींनी किंबहुना आमदारांनी याकडे लक्ष घालायला पाहिजे आणि तरच हा प्रश्न सुटणार आहे. आणि या नागरिकांना जर न्याय द्यायचा असेल, यांच्या नावावरती ही मूळ या घरफाळ्यामुळे मूळ त्यांच्या नावावर सुद्धा ही घरं होत नाहीत. आता दोन पिढ्या गेल्यात, अजून पुढे तिसऱ्या पिढीला हा प्रसंग भोगावा लागणार आहे आणि दिवसेंदिवस जसं वाढत जाईल तसा प्रसंग हा किचकट होणार आहे. त्यामुळे आत्ता तरी या नागरिकांचा हा प्रश्न सोडवावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. आपण विक्रमनगरमध्ये आहोत. माजी नगराध्यक्ष अशोकराव आर्गे यांच्या घरासमोरील ह्या गल्ल्या आहेत. यातील दोन गल्ल्या ह्या प्रभाग क्रमांक 6मध्ये गेलेल्या आहेत, तर इकडच्या दोन गल्ल्या ह्या प्रभाग क्रमांक 7मध्ये गेलेल्या आहेत. तर दोन प्रभागाच्या मध्यंतरीचा आपण इथे उभे आहोत. तर या ठिकाणी आपण परिस्थिती जाणून घेऊ पाहू शकतोय. हे रस्ते पहा, अनेक वर्षापासून हे रस्ते झालेले नाहीत, ही अवस्था सांगते. त्याचबरोबर येथील गटारींची अवस्था, नागरिकांनीच ही गटारी बंद केलेल्या आहेत, आपण पाहू शकतोय. कारण या गटारींची दुरावस्था झालेली आहे. सांडपाणी, तिकडलं सांडपाणी आलं की इकडं ते वाहून जात नाही बरोबर. इकडे पण पाहू शकतो, इकडे नळा पूर्ण भरलेला आहे. ह्या गटारीचा हा नळा पहा, पूर्ण दलदल या गटारीमध्ये दिसते आपल्याला. प्रभाग क्रमांक 7 आणि प्रभाग क्रमांक 6, त्याचबरोबर शहापूर रोडवर असणाऱ्या इंदिरानगर कॉर्नर रिक्षा स्टॉपसमोर आपण नागरिकांसोबत जाणून घेणार आहेत. इथं यांचे काही प्रश्न आहेत.
हॅलो, शिवाजीराव खवरे बाजारामध्ये या ठिकाणी पाण्याचं खूपच निचरा होत नसल्यामुळं पाणी खूपच साचलेलं आहे आणि या ठिकाणी वेळोवेळी टू व्हीलर नागरिकांना तर जाऊ शकतात, पण चालत इथून कोणीही जाऊ शकत नाही.
माईक सोडा.
त्याचबरोबर या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही आहे, त्यामुळं महिला वर्गांना या ठिकाणी संध्याकाळी 7 नंतर येणे जाणे मुश्किलीचं होत आहे. आणि या ठिकाणी बाजार भरत असल्यामुळं नागरिकांची खूपच वर्दळ या ठिकाणी असते आणि त्यामुळं नाहक त्रास त्यांना सहन करावा लागतो. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या पाण्याचा निचरा करण्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्यात. त्याचबरोबर शुक्रवारच्या बाजाराच्या दिवशी या ठिकाणी खूपच गर्दी असल्यामुळे साचलेल्या पाण्याने खूपच त्रास होत आहे, दुर्गंधीचा त्रास होत आहे. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या समस्येचा निवारण करण्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्यात.
शौचालयाच्या बाबतीत, शौचालयाच्या सुविधा?
शौचालय इथं सार्वजनिक शौचालय आहे, पण त्याला वेळोवेळी स्वच्छता करून त्याची दुर्गंधी कमी करण्याचा प्रयत्न प्लीज करावा अशी प्रशासनाला विनंती आहे.
इचलकरंजी बोले, फक्त My Maharashtra वर, सत्य आणि सडेतोड माध्यम.